लय पोरीनं सगळं जग आम्ही मुठीमध्ये घेतलं ग. अमिताभ बच्चनच्या नातीचं नाव काय आम्हाला माहिती आहे, कोणता हिरो कोणत्या हिरोईन बरोबर लग्न करणार आम्हाला माहिती आहे, कोणत्या टीमनी किती रना काढल्या, बॉल कसा टाकला हे आम्हाला माहिती आहे, कोणती हिरोईन कोणती कपडे घालते आणि कशा पद्धतीचा मेकअप करते हे आम्हाला माहिती आहे. पण ज्या आई बापानं आम्हाला जन्म दिला तो आई आणि बाप आम्हाला माहिती नाही. माझा बाप माझ्यासाठी उन्हामध्ये तापतो, माझा बाप माझ्यासाठी पावसामध्ये भिजतो, माझा बाप माझ्यासाठी थंडीमध्ये कुडकुडतो, माझा बाप माझ्यासाठी नागडा राहिलाय, माझा बाप माझ्यासाठी उघडा राहिलाय, माझा बाप माझ्यासाठी उपाशी राहिला, पण त्यानं मला अन्नाचा घास भरवला. तो बाप मात्र आम्ही विसरत चाललो. सगळं जग आम्ही मुठीत घेतलं, पण ज्या बापानं आम्हाला जग दाखवलं तो बापच आम्ही पायाखाली घेतला. ए पोरांनो, आज एक काम कर बघ पोरी, हे बघ, अनेक आयुष्यात तुझ्या दिवस आले असतील, पण आजचा दिवस थोडासा वेगळा आहे बघ. जो दिवस कदाचित पुन्हा तुझ्या आयुष्यात येणं नाही बघ. अखंड देशातल्या लेकींच्या पर्यंत मला पोचायचं आहे, मला माहिती नाही परत तुझी माझी भेट होईल की नाही, पण ऐक, हा वसंत नावाचा बाप आज तुला काहीतरी सांगून जाणार आहे बघ पोरी. हे बघ पोरी, एक काम कर बघ पोरी, हे बघ, 12वीला आहेस ना, नापास झालीस तरी चालेल, आज छट्टू ठोकून इथं सांगतोय बघ ताईच्या वाढदिवसानिमित्त. ए ते पोरग मला घेऊन आलंय ना इकडं, तर सांगतोय बघ तुला, 12वीला नापास झालीस तरी चालेल, जा पळत आणि बापाला मिठी मारन, बापाला सांग पप्पा विषय गेला, पप्पा अभ्यास केला होता विषय गेला. तुझा बाप काय करेल या क्षणाला तुला सांगतो बघ. तुझा बाप तुला मिठी मारेल बघ, तुझा बाप तुला जवळ घेईल बघ, आणि तुझा बाप तुला म्हणेल पोरी गेला विषय तर जाऊ ती परत अभ्यास कर, परत बस परीक्षेला बस. ए मी आहे ना, एखादा गुंठा अजून विकावा लागला तर चालेल पोरी, मी तुझ्या पाठीशी आहे, तुला शिकवल्याशिवाय मी शांत बसणार नाही पोरी. चालणार बघ, तुझा बाप तुला मिठी मारेल बघ, तुझा बाप तुला मिठी मारेल बघ. म्हणून तुला सांगतोय पोरी, एक काम कर बघ, एक काम कर, एक काम कर, एक काम कर, एक काम कर. हे पोरी, एक वेळ 12वीला मार्क्स कमी पडले तर चालतील पोरी. हे बघ, 10वीला एक वेळ मार्क्स कमी पडले तर चालतील पोरी. ए 12वीला नापास झालीस तरी चालेल पोरी, नाही डॉक्टर होत आलं तरी चालेल, नाही इंजिनियर होत आलं तरी चालेल पोरी. हे पोरी ऐक, आयुष्यात काहीच नाही करता आलं तरी चालेल पोरी, पण या आयुष्यात असं कुठलंच काम करू नको ज्याच्यामुळे तुझ्या बापाला मान खाली घालावी लागेल पोरी. आयुष्यात असं कुठलंच काम करू नको ज्याच्यामुळे तुझ्या बापाला मान खाली घालावी लागेल. याचा अध्यात्म एका मिनिटात तुला सांगतो बघ. हे बघ, मेल्यानंतर बापाला जाळतात, ए मेल्यानंतर बापाला जाळतात. हे पोरीनं चूक आहे, मेल्यानंतर बापाला नाही जाळत का पोरी? ए मेल्यानंतर बापाला नाही जाळत. ऐक, तुझ्यामुळं जर तुझ्या बापाला मान खाली घालावी लागली ना पोरी, तर जिवंतपणी बापाची चिता रोज घरात आपण रचत असतो बघ. त्या चितेला रोज आपण अग्नी देत असतो बघ. आणि आपल्या डोळ्यात देखत आपला बाप कणाकणानं रोज घरात मरत असतो बघ पोरी. ए, आणि तुला खरं सांगू का, जिवंतपणीचं मरण लय वाईट आहे बघ पोरी. ए, जिवंतपणीचं मरण लय वाईट आहे बघ पोरी. बघ पोरी, आयुष्यात असं कुठलंच काम करू नको माझ्या लेकी, ज्याच्यामुळे तुझ्या बापाला मान खाली घालावी लागेल बघ. हे बघ, आणि म्हणून सांगतोय बघ तुला, हे बघ, आज पळत पळत घरी जा, आज पळत पळत घरी जा माझ्या पोरी, आज पळत पळत घरी जा. घरी गेल्यानंतर दप्तर बाजूला ठेव आणि नेहमीप्रमाणे आईला नको सांगू मम्मी मला भूक लागली. ए, आज पळत पळत घरी जा, आई जवळ जा, दप्तर ठेव आणि लाख टक्के लिहून घे, मी सांगतोय ते खरं आहे. तुझा बाप कामावरती गेलाय बघ, तो घरात कधीच बसत नाही, तो घरात कधीच बसत नाही. सकाळी उठून तो बाप तुझा कामावरती गेलाय बघ पोरी. हे बघ, बापाची वाट बघत बस आज, एक दिवस बापाला दे. तुला बाप समजावून घ्यायचा आहे ना, मी सांगतोय तेवढं कर बघ. तुझी विद्वत्ता, तुझे मार्क्स बाजूला ठेव, चुलीत घाल. ए, तुला 99% मार्क्स पडतात ना, तुला गणितमध्ये 100 पैकी 100 मिळतात ना, चुलीत घाल तुझे मार्क्स. आणि आज फक्त बापाची वाट बघत बस. 7 वाजता जसा बाप घरी येईल, पहिलं काम करायचं पळत जायचं आणि काही न बोलता बापाला बापाला कडकडून मिठी मारायची पोरी. आज घरी जायचं आणि बापाला कडकडून मिठी मारायची. ए, जशी बापाला मिठी मारशील ना पोरी, तुझा बाप तुला म्हणेल काय झालं ग? ए, शाळेत कोण तुला काय बोललं का? शाळेत कोण तुला काय बोललं का पोरी? तुला काय हवं का पोरी? आई काय बोलली का? मैत्रिणी काय बोलल्या का? का रडतेस ग मिठी मारून? तेव्हा बापाला फक्त एवढं सांग, पप्पा पप्पा, जेव्हा मी 2 वर्षाची होते पप्पा, तेव्हा रोज तुम्हाला मिठी मारत होते पप्पा. पप्पा, जेव्हा मी 2 वर्षाची होते पप्पा, तेव्हा तुम्हाला रोज मिठी मारत होते पप्पा. तेव्हा मला माझा बाप कळत होता पप्पा, तेव्हा मला माझा बाप कळत होता. मी मोठी झाले पप्पा, आता तुम्हाला मिठी मारत नव्हते पप्पा, मी तुमच्याकडे बघत सुद्धा नव्हते पप्पा, तुम्ही मला बंधनात ठेवता, धाकात ठेवता म्हणून तुमचा तिरस्कार करत होते पप्पा. पण आज कॉलेजला गेले पप्पा, ताईंच्या वाढदिवसानिमित्त व्याख्यान ठेवलं होतं, राकेश दादानं बोलवलं होतं Vasant Hankare नावाच्या बापाला, आणि पुन्हा एकदा मला बाप कळाला म्हणून म्हणून पळत पळत आले पप्पा आणि तुम्हाला आज मिठी मारते पप्पा. I love you पप्पा. एवढं कर ग पोरी, आज घरी जा बघ आणि बापाला अगोदर मिठी मार, बापाला अगोदर मिठी मार. बघ तुझा बाप हंबरून रडेल आणि तुझ्या गळ्यात पडेल बघ. हे बापाच्या कष्टाचं पान तिथंच खऱ्या अर्थानं फिटेल पोरी. आज जा आणि मिठी मार बापाला.
ए पोरी, कारण बापाची किंमत, ए ऐका, बापाची किंमत त्या पोराला विचार. ए पोरी, बापाची किंमत त्या पोराला विचार ज्याचा बाप लहानपणीच त्याला सोडून निघून गेलाय का पोरी. ए पोरी, त्या पोराला विचार. कधी तर जा अनाथ आश्रम मध्ये जा, त्या राकेश जोशी नावाच्या पोराबरोबर जा, अनाथ आश्रम मध्ये जा ग, जा. आणि अनाथ आश्रम मध्ये ना कुठल्या तर कोपऱ्यात एखादी थाली घेऊन त्या थालीत एवढासा भात असतो आणि ते भात खात एखादं पोरग बसलेलं असतं 7-8 वर्षाचं, अंगावरती फाटके कपडे असतात, मळलेले कपडे असतात आणि ते पोरग असं भात खात बसलेलं असतं. त्या पोराला फक्त जाऊन विचार, तुझ्या बापाचं नाव काय रे? बापाचं नाव घेता क्षणी हातातली थाळी ते पोरग टाकून देतं आणि जोरात हंबरडा फोडतं. मला आई पण नाही, मला बाप पण नाही, मला आईची मिठी माहिती नाही, मला बापाची मिठी माहिती नाही, मला बापाचा चेहरा आठवत नाही, मला आईचा चेहरा आठवत नाही. इथली सगळी लोक सांगतात त्या कचऱ्याच्या डब्याजवळ मी सापडलो होतो, त्यांनी मला उचलून आणलं आणि आई वडिलासारखं मला इथं मोठं केलं. मला नका विचारू माझ्या बापाचं नाव, मला नका विचारू माझ्या आईचं नाव. हे पोरी, ते लेकरू हंबरडा फोडल बघ. हे घरामध्ये तुझा बाप आहे ना, जगातली सगळ्यात श्रीमंत व्यक्ती तू आहेस बघ. म्हणून म्हणतोय जा, जा आणि मिठी मार बापाला, जा आणि मिठी मार बापाला. कारण पोरी, बापाची किंमत त्या पोराला विचार. लहानपणी ज्याचा बाप निघून गेलाय बघ पोरी, ए लहानपणी ज्याचा बाप निघून गेलाय, ए पोरी, सणासुदी दिवशी ना, ए सणासुदी दिवशी पोरी, सणासुदी दिवशी पोरी, जेव्हा तुझा बाप तुझा हात धरून तुला कपड्याच्या दुकानामध्ये घेऊन जातो ना पोरी, ए तेव्हा सगळं कपड्याचं दुकान तुम्हाला तुमचं वाटतं, कारण साला तुमच्या पाठीमाग तुमचा बाप उभा आहे पोरी. ए सगळं कपड्याचं दुकान तुम्हाला तुमचं वाटतं, कारण तुमच्या पाठीमाग तुमचा बाप उभा आहे. आणि बिना बापाचं पोरग, हे पोरी, एखाद्या कपड्याला असा हात घातलास ना तर तो कपडा तुझा होतो. कपड्याला हात घालतेस आणि बापाकडे बघतेस, बाप म्हणतो दीदी आवडलंय का ग, घे, मी बघतो बाकीचं काय करायचं. हळूच तुझी नजर चुकवून त्या कपड्यावरचं लेबल बघतो कितीला आहे, आणि हे दुकानाच्या बाहेर जाऊन खिशातलं पैसे मोजतो. हे कमी असतील तर लगेच मित्राकडून मागवून घेतो आणि पुन्हा येऊन तुझ्या जवळ उभं राहतो, दीदी ते आवडलंय ना, घे तुला. हे पण बिना बापाचं पोरग सणासुदी दिवशी कुठल्या तर झाडाखाली उभा असतं.
बिना बापाचं पोरग सणासुदी दिवशी झाडाखाली कुठल्या तर उभं असतं आणि तुमच्या अंगावरचे कपडे बघत असतं आणि त्याच्या डोक्यात विचार येतो, त्याच्या मनात विचार येतो, माझा बाप जर जिवंत असता तर माझ्या अंगावर सुद्धा अशीच नवीन कपडे चढले असते. माझा बाप जिवंत असता तर माझ्या अंगावर सुद्धा अशीच नवीन कपडे चढले असते. ते पोरगा पळत पळत जात, घराकडे जात, आपल्या आईला मिठी मारताना आपल्या आईला म्हणता, I I I, माझ्या सगळ्या मित्रांच्या अंगावर नवीन कपडे, आय मला ग, आय माझ्या सगळ्या मित्रांच्या अंगावर नवीन कपडे आणि आई मला ग मला. तेव्हा ती आई म्हणते, बाळा बाळा, 2 दिवसांनी येणार आहेत माझं पैसे, घेते तुला एखादा शर्ट. हे मला विचारा बापाची किंमत झाला. 2 दिवसांनी येणार आहेत माझं पैसे, घेते तुला एखादा शर्ट. पोराला माहित असतं 2 दिवसांना आईचं पैसे येणार नाही, तर आईलाही माहित असतं 2 दिवसांना आपण लेकराला शर्ट घेऊन देऊ शकणार नाही. हे दोघं एकमेकाला मिठी मारून रडत असतात. हे पोरग बापाच्या आठवणीत आणि ती माऊली आपल्या कुंकवाच्या आठवणीत, आणि पोरग हळूच आपल्या आईला विचारता, आय आपला आबा मला लवकर सोडून का गेलं ग? उत्तर नसतं त्या माऊलीकडं, उरतात फक्त अश्रू आणि हंबरडा. हे पोरीनो, हे पोरीनो, विचारा बापाची किंमत त्या पोराला. हा, जे पोरग इयत्ता पहिलीपासून 12वी पर्यंत कधीच सहलीला गेलं नाही. हे तुमचा बाप जेव्हा सहलीचा पैसा भरतो ना तुमचा बाप जेव्हा सहलीचा पैसा भरतो ना तुमचं, तेव्हा नटून थटून आईनं दिलेले लाडू भडंग घेऊन हे शाळेच्या मैदानात सहलीला जाणाऱ्या त्या एसटी मध्ये तुम्ही बसलेला असता. सकाळी 6 वाजता उठून येता. पण ऐका ग पोरीनं, बिना बापाचं पोरग पण सकाळी 6 वाजता उठतं, पण शाळेच्या गेटच्या बाहेर थांबलेलं असतं आणि सहलीला जाणाऱ्या त्या एसटीकडे बघत असतं, एसटीकडे बघतं आणि आपल्या मित्रांना हात करतं, पुढच्या वर्षी मी पण येणार आहे बाबा. जशी एसटी निघून जाते, पोरग पळत पळत घराकडे येतं ना आईला म्हणतं, आय कधी तर माझं पैसे भर की ग सहलीला जायला. ते आई म्हणते, बाळा पुढच्या वर्षी नक्की भरते. सगळी वर्ष निघून जातात, पोरग मोठं होतं, 12वी होतं, पण साला सहलीला जाऊ शकत नाही. त्या पोराला विचार बापाची किंमत. ए आज Vasant Hankare घराच्या बाहेर निघाला की पुढे 2 गाड्या, माग 2 गाड्या, टाळ्यांचा कडकडाट काय, फुलांचे हार काय. मलाही वाटतं आज माझ्या बापानं समोर बसून माझ्यासाठी टाळी वाजवावी, पण पोरीनो या महाराष्ट्रांच्या टाळ्यांच्या कडकडाटामध्ये माझ्या बापाची टाळी वाजत नाही, कारण माझा बाप मला लहानपणी सोडून निघून गेलाय. बापाची किंमत मला कळते, बापाच्या वेदना मला कळतात. माझ्या बापाला म्हणालो होतो मी, तात्या मला बूट पाहिजे, सोमवारी माझं भाषण आहे, कर्मवीर अण्णांच्या विषयी मी भाषण करणार नाही, पायात बूट असेल तरच तात्या मी भाषण करणार, मला बूट पाहिजे तात्या, पायामध्ये मला बूट पाहिजे. माझा बाप शनिवारी म्हणाला लवकर येतो बाळा, शहरामध्ये जाऊ सांगलीला आणि तुला बूट घेऊन येऊ. रात्रीचे 10 वाजले तरी माझा बाप आला नाही, फक्त निरोप आला, अपघातात माझा बाप निघून गेला. ए पोरीनो ऐक, शाळेमध्ये तुझा डबा घेऊन येतो तेव्हा बापाला बघायचं नाही बघ पोरी. एखादी वस्तू तुला खरेदी करून देतो तेव्हा बापाला बघायचं नाही बघ. आज कार्यक्रमाला माझ्या लेकीचा कार्यक्रम आहे म्हणून बघायला आलेला इथल्या बापाला बघायचं नाही पोरे. हे त्याचं फसवं रूप आहे बघ. स्टेजवर बसलेल्या या बापाला बघायचं नाही, हे त्याचं फसवं रूप आहे. बापाला कधी बघायचं पोरी? रात्रीच्या 2 वाजता कधी तर उठायचं बघ. ए नालायक ऐक, रात्रीच्या 2 वाजता कधी तरी उठायचं आणि जिथं बाप झोपलाय ना, रात्रीच्या 2 वाजता कधी तर उठायचं आणि जिथं बाप झोपलाय तिथं जायचं आणि त्या अंधारात बापाला बघायचं. बापाच्या अंगावरचं बनियन आणि अंडरवेअर 4 ठिकाणी फाटलेली असते, पण तुमच्या अंगावर ब्रँडेड कपडा चढवतो, त्याचं नाव बाप आहे पोरीनो, त्याचं नाव बाप आहे. रस्त्यानं चाललेला असतो, पायातलं चप्पल तुटता बाग. रस्त्यानं चाललेला असतो, पायातला चप्पल तुटता बाग, तेव्हा चांबाराकडे पळत पळत जातो आणि 4 टाक टाकून दे रे म्हणतो. पण पोरी तुझ्या पायातलं चप्पल तुटलं तर नवीन कोर चप्पल घेऊन शाळेपर्यंत येतो. वर्गातनं तुला बाहेर बोलवतो आणि म्हणतो, दीदी तुटलेलं चप्पल दे इकडे, हे बघ तुझ्यासाठी नवीन चप्पल घेऊन आलोय. ए त्या देव माणसाचं नाव बाप आहे पोरी, त्या देव माणसाचं नाव बाप आहे. मी बघितलंय बाग, एका बापाला बघितलं आणि हंबरडा फोडला बाग. हे बाग, ए शनिवारी सकाळची तुझी शाळा असते म्हणून तू आईला सांगून झोपतेस, मम्मी मला लवकर उठायचंय, मला उठवू नको, माझी झोप मोड करू नको. तू झोपी गेलेली असतेस बाग, तू झोपी गेलेली असतेस आणि रात्रीच्या 1 वाजता घरातली लाईट निघून जाते आणि पंखा बंद होतो आणि तुझ्या अंगावर मच्छर बसायला लागतात. बापानं ऐकलेलं असतं पोरगीला लवकर शाळेला जायचंय. ए झोपलेला शेजारी बाप उठतो बघ, हातामध्ये टॉवेल घेतो आणि तुझ्या शेजारी बसून तुला वारं घालत बसतो. तुझ्या अंगावर एक मच्छरही बसू देत नाही बघ. पहाटेच्या 3 वाजता लाईट येते, लाईट आली की पंखा सुरू झाला की मग तुझ्या अंगावर चादर घालतो आणि झोपायला जातो. पोरी तुझ्या झोपेत तुझ्या बापानं तुझी किती सेवा केली हे तुला कधीच माहित नसतं, पण त्याच बापाच्या तोंडावर आजकाल तुम्ही थुकायला लागला पोरी. ए नालायकांनो, ऐका, मी काय सांगतोय तेवढं ऐक पोरी. हा मंडप बघतेस ना, हा मंडप, आज या मंडपाची सावली येत आहे म्हणून तू बसलेस बघ या सावलीत. असाच मंडपासारखा सावली धरून आयुष्यात आपला बाप उभा असतो बघ पोरी, आपला बाप उभा असतो बघ. हे बघ, या मंडपात लपलाय आपला बाप, तेवढा बाप तुला सांगतो आणि मी इथनं निघून जातो बघ पोरी. हे बघ, शहाण्याला शब्दाचा मार असतो बघ. हे बघ, या मंडपामध्ये लपलाय तुझा बाप. हा, या मंडपाच्या प्रत्येक खांबामध्ये लपलाय तुझा बाप. या मंडपामध्ये लपल्या तुझ्या बापाच्या वेदना, बापाची आरोळी, बापाचं मोठेपण, हे सगळं या मंडपामध्ये लपलंय पोरी. एका मिनिटात तुला सांगतो बघ. ए ए 20 वर्ष तुझा बाप तुला तळहाताच्या फोडासारखा जपतो. ऐका, हे 20 वर्ष तुझा बाप तुला तळहाताच्या फोडासारखा जपतो बाग, 20 वर्ष. आणि 20 वर्षांनी जेव्हा तुझं लग्न ठरतं ना पोरी, ए पोरी ऐका, 20 वर्षानं जेव्हा तुझं लग्न ठरतं ना पोरी, ए सगळ्या घरात आनंदी आनंद असतो, पण रात्रीच्या अंधारात तुझा बाप झुरत असतो. कारण बापाला कळतं काही दिवसात माझी पोरगी मला कायमची सोडून निघून जाणार. हे बाप झुरत असतो बघ पोरी, तुझा बाप झुरत असतो. हे पोरी, लग्नपत्रिका छापून आली ना पोरी की लग्नपत्रिका द्यायला सगळ्यात समोर तुझा बाप असतो बघ. ए पोरी, लग्नपत्रिका छापून आली की सगळ्यात.